Pachora तालुक्यातील ओझर येथील आदिवासी भिल्ल समाजाला घरकुल मंजूर झालेले असून गट नंबर एकशे छत्तीस येथे आदिवासी भिल्ल समाज गेल्या पन्नास ते साठ वर्षांपासून वास्तव्यास आहेत. तरी सुद्धा येथील सरपंच व ग्रामसेवक हे त्या ठिकाणी आपला मनमानी कारभार करीत आहेत. तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद जळगाव यांनी गट नंबर एकशे छत्तीस मध्ये घरकुल बांधकाम करण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. तरी वरील विषयास अनुसरून शासनाने दिलेल्या घरकुलाचा लाभ हा आदिवासी बांधवांना मिळावा, तसेच आदिवासी समाजासाठी दफनभूमी नावे करून मिळावी व आदिवासी समाजास न्याय मिळावा या मागणीसाठी संदीप गोवर्धन भिल तथा आदिवासी समाज बांधव ओझर यांतर्फे Pachora तहसील आवारात आज दिनांक चौदा जून दोन हजार पंचवीस रोजी आमरण उपोषण सुरू झालेले आहे. तरी यावेळी सायंकाळी सहा वाजता त्यांनी माध्यमांशी बोलताना दिली अशी माहिती.
मी संदीप गोवर्धन गायकवाड, राहणार ओझर, तालुका Pachora. विषय अ, ग्रामपंचायतीने जे घरकुल आम्हा आदिवासी लोकांना दिलेलं होतं, शासनाने दिलेलं होतं. विषय असा झाला की ग्रामपंचायतीने ती जागा आम्हाला मोजून दिली. त्या जागेवरती आम्ही ऑलरेडी घरकुल काम चालू केलं, पण त्यांनी ते लगेच म्हणाले की तिथं प्लॉटिंग एरिया असल्यामुळे ते घरकुल तुम्हाला रद्द करण्यात येईल, तुम्ही दफनभूमीमध्ये ते घरकुल घ्या. आम्हाला ती दफनभूमीमध्ये आमचे तिथं पूर्वज आम्ही अ, पुरवतो. तिथून उकरायचं आणि परत घरकुल तिथं बनवायचं म्हणजे आमच्या समाजाची विडंबना होते. त्याच्यामुळं आम्हाला बी डी ओ साहेबांकडून कुठलीही काही कारवाई न होता त्याच्यामुळं आम्ही इथं उपोषणाला बसलेलो आहे. आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे. ती जागा आमच्या नावे लावण्यात यावी. दुसरी मागणी आमची दफनभूमी आमच्या नावे लावण्यात यावी. जर शासनाने मंजूर केलं तर आम्ही उपोषण सोडू, नाहीतर अन्यथा इथंच आमचा आमरण उपोषण आहे, आम्ही इथंच हे करू.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.